नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या गणित पाठ्यपुस्तकातील घटक मागे पुढे पाहणार आहोत. चला तर मग पाहूया घटक मागे पुढे. दोस्तांनो, तुम्हाला समोर एक चित्र दिसत आहे. या चित्रामध्ये गाय ही बैलाच्या मागे उभी राहिलेली दिसत आहे, तर बैल हा गायीच्या पुढे उभा राहिलेला दिसत आहे. बघा दोस्तांनो, या चित्रात ससा आणि कासव यांची शर्यत चालू आहे. ससा हा कासवाच्या पुढे धावत आहे, तर कासव सशाच्या मागे आहे. मित्रांनो, तुम्हाला मागे पुढे हा घटक समजला असेल तर पान नंबर 2 वरील स्वाध्याय आपण सोडवूया. पडद्यामागे लपलेल्या मुलाखालील चौकोन रंगवा. शाबास, खूप छान. पुढे आलेल्या झोपाळ्याखालील चौकोन रंगवा. अगदी बरोबर. स्टंपच्या पुढे असलेल्या मुलीजवळील चौकोन रंगवा. अगदी बरोबर, खूप छान. बालमित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.